रेशनवरती मिळणारा फोर्टिफाईड तांदूळ आरोग्यास फायदेशीर असून या तांदळाच्या वापराबाबत कोणताही गैरसमज बाळगू नये, असं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी केलं.
रेशनिंग दुकानातून मिळणारा तांदूळ हा फोर्टिफाईड तांदूळ आहे. सध्या स्वस्त धान्य दुकानातील तांदळात प्लास्टिकचे तांदूळ मिळत असल्याबाबत ग्राहक दुकानदारांना विचारणा करत आहेत. केंद्र शासनाच्या अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत हा फोर्टिफाईड तांदूळ सर्व स्वस्त धान्य दुकानातून वितरित करण्यात येत आहे. नागरिकांनी या तांदळाच्या वापराबाबत कोणताही गैरसमज न बाळगता याचा आहारात समावेश करणं गरजेचं असून हा तांदूळ खाल्ल्यानं कोणतेही दुष्परिणाम होणार नाहीत. तसंच हा फोर्टिफाईड तांदूळ आरोग्यासाठी फायदेशीर असल्याचं जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी सांगितलं. फोर्टिफाईड तांदळात पोषकयुक्त घटक आहेत. सामान्य तांदळापेक्षा फोर्टिफाईड तांदूळ अधिक पोषक असून शरीरास आवश्यक पोषक तत्वांची पूर्तता हा तांदूळ करतो. याशिवाय थॅलेसेमिया, सिकलसेल असे आजार रोखण्यासाठी हा तांदूळ उपयुक्त असल्याचं सांगून वजनानं हलका असल्यानं तो पाण्यावर तरंगतो. फोर्टिफाईड तांदळाबाबत लाभार्थ्यांना शंका किंवा अडचणी असल्यास तहसील कार्यालयात पुरवठा विभागाशी संपर्क करावा, असं आवाहन देखील त्यांनी केलं.